दिलेल्या जखमा म्हणजे दिलेला त्रास कधीच कुठल्या गोष्टीने भरून निघत नसतो. ते माझा बाळसुद्धा आज मला सांगत होतं. वाईट माणसाचा बदला घेण्याचा विचार कधीच करू नका, कारण खराब झालेल्या फळाला ताण लावायची काहीच गरज नाही आहे. ते वेळ आल्यावर स्वतः सडते आणि खाली पडते. वेळ आल्यानंतर व्यवस्थित सगळ्या गोष्टी स्वामी करतात, कारण स्वामींकडे प्रत्येक गोष्टीचा हिशोब असतो बरं का. Shri Swami Samarth. Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात झाली आणि माझ्या आणि राजच्या इकडे गमती जमती चालू झाल्या बरं का. तसेच मी जे तुम्हाला स्वामीचे नाव घेऊन सुरुवातीला गोष्ट सांगत असते ना, ते मी नेहमी ना तुम्ही लक्षात ठेवा, कारण त्या गोष्टी आपल्या आयुष्यात झालेल्या तरी असतात किंवा होत तरी असतात. आणि जे स्वामी बोलतात म्हटलं तर ते आपल्यासाठी खरंच आहे. प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्माचे फळं हे मिळतच असतात. वेळ आल्यावर आपोआप ते सडते, पडते, नासते आणि वेळ आल्यानंतर आपोआप स्वामी त्याला त्याची जागा दाखवून देतात बरं का. Shri Swami Samarth. Good morning family. इकडे माझ्या आणि माझ्या बाळाची मस्त अशी मॉर्निंग झाली आणि माझ्या बाळाचा आज वेगळाच काहीतरी हट्ट होता. मम्मा हे नाही ते, ते नाही तर हे, असं काहीतरी चालू होतं. आणखीन त्याला फ्रेश वगैरे व्हायचं होतं आणि त्यानंतर त्याला काहीतरी माझ्याकडे ख्वाहिश सांगायची होती आणि ते मी पूर्ण करायची होती, अशी त्याची इच्छा होती. तर ते काय आहे मी तुम्हाला पुढं सांगते. तर मी त्याला अगोदर उठवलं, फ्रेश वगैरे व्हायला सांगितलं, तरी तो तिथेच लुडबुड करत होता, उठायला काही तयारच नव्हता. त्यानंतर आज माझ्या बाळाची होती दाल खिचडीची डिमांड, तर मस्त अशी दाल खिचडी इकडे बनवायची होती. तर हे जे दाल खिचडी आहे ना, बाळाचीच नाही माझ्या, म्हणजेच राजचीच नाही तर माझीही खूप फेवरेट आहे बरं का ते. आणि अशा पद्धतीने डाळ खिचडी जर एकदा तुम्ही घरी बनवलात ना तर फॅमिलीमध्ये तर सर्वांना तर नक्कीच आवडेल, तसेच आपल्या बाळाला सुद्धा नक्की आवडेल बरं का. वेगवेगळे जे पदार्थ तुम्ही बनवता ना, जे की हेल्थसाठी वगैरे चांगले नाही आहेत, ते सुद्धा पदार्थ तुमचे बाळसुद्धा विसरून जातील. तर खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी ही दाल खिचडी बनवलेली आहे. तर मी दोन पद्धतीने दाल खिचडी बनवत असते, एकदम सोपी पण आहे, एक दोन्ही सोपे आहेत, पण जे तुम्हाला इझी वाटते ते तुम्ही बनवू शकतो. तर लवकरच मी दाल खिचडीचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. आणि तुम्हाला वाटत असेल थोडंसं लवकर तो व्लॉग यावा म्हणजेच रेसिपीचा, तर मला खाली कमेंटसुद्धा करा.
छान आहे, टेस्ट केली, कशी आहे दाखव बरं.
तर राजला मस्त असं दाल खिचडी दिलं, त्याचं झालं आणि नंतर मला जायचं होतं थोडंसं बाहेर, तर मी बाहेर जाऊन आली, पटकन आली, जरा जास्त वेळ पण नाही लागला कारण थोड्या वेळासाठीच ते काम होतं ते कंप्लीट करून आलेली. मग मी काही जेवणसुद्धा केलेलं नव्हतं आणि नाश्तासुद्धा केलेलं नव्हतं, तर म्हटलं आता जेवण किंवा नाश्ता जे काय आहे ते सर्व एकत्रच करून घेऊयात. तर खूप सारं इकडं माझ्याकडे दही वगैरे जमलेलं होतं, त्या दहीपासून मस्त असं ताक वगैरे रेडी करावं म्हटलं. आणि दुपारचं वगैरे स्वयंपाक ते सर्व काही मी आल्यानंतरच केला, बाकीचा काय आवरून गेलेला होता पण थोडासा होता तो मला कंप्लीट करायचा होता घरी आल्यानंतर, कारण सर्वांना करायचं होतं इथे जेवण. तर मस्त असं इकडे बघा गावाकडची तुम्हाला आठवण आली असेल, कारण ज्वारीची रोटी आणि मस्त असं ताक हे तर बघून तुम्हाला गावाकडची आठवण आलीच असेल. तर मस्त असं ताक आणि ज्वारीची रोटी, साधा राईस आणि इकडे भाजीसुद्धा मी घेतलेली आहे. तर मग आता मस्त असं जेवण करून घेऊयात. आणि राज मस्त दाल खिचडी मॉर्निंगला तर खाल्लेला होता, पण दुपारच्या जेवणाला तो नाही बोलत होता, तरी त्यालाही थोडंसं लाडीगोडी लावून मी इकडे दुपारचं जेवण वगैरे कर, ताक हे खूप छान असतं आपल्यासाठी, ज्वारीची रोटी पण चांगली असते, अशा गोष्टी मी त्याला सांगत असते. तेव्हा कुठे लाडीगोडी लावून ते ऐकत असतो, मम्मा ठीक आहे हे छान आहे का हेल्थसाठी, मग ओके मी खातो वगैरे. पण ते खूप लाडीगोडी लावून 2 ते 4 घास खाण्यासाठी त्याला तयार करावं लागतं. तर दुपारचं जेवण वगैरे झालं, त्यानंतर त्याचा थोडासा अभ्यास वगैरे घ्यायचा होता, कारण काल दिवसभर आणि आज 2 दिवस झाले मी त्याचा अभ्यास कसलाच घेतला नव्हता, म्हणजे माझं त्याच्याकडे बिलकुल थोडंही लक्ष नव्हतं म्हटलं तरी चालेल. आणि मी जर नाही लक्ष दिलं तर तो स्वतःच्या मनाने काहीतरी करतो, पण नेमकं जो अभ्यास करायचा आहे ना तो अनकम्प्लीट ठेवतो, तो काही कंप्लीट नाही करत. तर अशा पद्धतीने मी थोडासा त्याचा अभ्यास वगैरे घेतला आणि बघता बघता दुपारची इव्हनिंग होत आली इकडे. आणि मला मस्त असं एक छान असं इकडे डिश रेडी करायची होती, जे की दोघांची आमच्या फेवरेट आहे. कोणीही येणार म्हटलं की आपण स्वीट काहीतरी बनवायला जातो किंवा आपल्यालाही कधी काही स्वीट खायचं असेल तर पटकन बनवायचं म्हटलं की पदार्थ, तेव्हा जर दूध घरामध्ये असेल तर आपल्याला दुधापासून बनणारेच पदार्थ आठवतात पटकन. मग म्हणतो तर आपण दूध आहे तर हेच बनवून घेतलं पाहिजे, ते बनवून घेतलं पाहिजे, कारण जे माझ्याकडे घरामध्ये अवेलेबल होतं ना त्यापासूनच बनवून घेऊयात म्हटलं. त्याचा अभ्यास वगैरे झाल्यानंतर मस्त इकडे माझ्याकडे जितकं दूध होतं ना ते मी इकडे गरम करायला ठेवलं. छान असं दूध गरम होत आहे आता. तर हे दूध जे आहे ना पूर्ण अर्धा लिटर पण नव्हतं आणि पूर्ण 1 लिटर पण नव्हतं, दोन्हीच्या सेंटरमध्ये मेजरमेंट आहे म्हटलं तरी चालेल. पण थोडंसं राजला लागणार होतं ना ते मी इकडे बाजूला काढून घेतलं आणि बाकीचं जे आहे ना त्याच्यापासून मी हे बनवायला तयार केलं. पण हे जे दूध आहे ना ते थंड काढून घेतलेलं, राजसाठी ठेवलेलं दूध ते बाजूला ठेवून दिलं होतं मी.
तर आपण डेली ब्लॉग जे घेतो ना, त्यामध्ये काही डेली रेसिपीज वगैरे आपल्याला शेअर करता येत नाहीत, पण जर तुमचे कमेंट असतील नेमकं मी काय बनवलं हे आणि कशापासून बनवलं आणि काय बनवत होती, अशा तुमच्या कमेंट यायला लागल्या तर मला त्या कमेंटवर व्हिडिओज बनवायला म्हणजेच कमेंटवर व्हिडिओचे रिप्लाय द्यायला मला नक्कीच आवडेल बरं का. तर हे जे आहे ना, या दुधामध्ये मी इथं कस्टर्ड पावडर जे आहे ना ते टाकलेलं होतं आणि इकडं मी मिक्स करून घेत होती. आणि हे माझं दूध आहे ना थोडंसं घट्टसर होत आलेलं होतं, म्हणजे छान पद्धतीने हे गरम झालेलं होतं. आता जे ते कस्टर्ड आहे ना मला त्याच्यामध्ये ते मिक्स करून घ्यायचं होतं. तर बघू शकतो दूध किती छान गरम झालं आणि किती घट्टसरपणा त्याला येत आहे. तर कस्टर्डपासून वेगवेगळ्या रेसिपी आपण बनवतो, वेगवेगळे फ्रूट कस्टर्ड वगैरे ते सुद्धा बनवता येतं आणि वेगवेगळ्या डिशेससुद्धा स्वीट डिशेस त्याच्यापासून आपण बनवतो. पण तुम्हाला त्यातली कुठली बघायला आवडेल, म्हणजेच कुठली मी ट्राय करावं असं वाटतं ते मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी कुठली ट्राय केली होती हे सुद्धा तुम्हाला जाणून घ्यायचं असेल ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे जे आहे मी इकडे कपामध्ये घेतलेलं होतं, हवं तर तुम्ही वाटीतसुद्धा घेऊ शकतो. आणि रातची लुडबुड तिथे मध्ये चालूच होती, ते तर नेहमी असतच असते. त्याची थोडीशी चिडचिड झाली होती, त्याच्यामुळे तो रडत होता आणि किचन ओट्यावरती येऊन मला तो स्वयंपाक पण म्हणजे हे जे आहे ना ते बनवायली होती ते सुद्धा बनवत देत नव्हता. हात तो माझा खेचून घेतला, त्याच्यामुळे थोडंसं इथे बाजूला सांडून पण गेलं. मग थोडंसं 2 मिनटं ते साईडला ठेवून मी त्याला समजवली आणि नंतर जे मी बनवत होती ते कंटिन्यू केली. तसेच तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळ्या रेसिपीज वगैरे, वेगवेगळ्या राजची माझी ॲक्टिव्हिटी आणि तसेच डेली ब्लॉग वगैरे खूप सारे व्हिडिओज तुम्हाला आपल्याच यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटतात. जर तुम्हाला नवीन रेसिपी पाहायची असतील, कुठले नवीन डिश ट्राय करायचे असतील किंवा रातची पण काय वेगळी ॲक्टिव्हिटी वगैरे पाहायची असेल, दुसऱ्या पण काय गोष्टी तुम्हाला आवडत असतील आपल्या डेली ब्लॉगमध्ये पाहायला, ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल, सर्वात महत्त्वाचं सांगायची गोष्ट म्हणजे जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर ते करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन डिशेस, नवनवीन ब्लॉग आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटतील. त्याच्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे पूर्णपणे आहे ना मी इकडे भांड्यामध्ये काढून घेतले. तर मी म्हटलं ते होतं कस्टर्ड, तर त्यापासून छान अशी रेसिपी ट्राय केली आणि ते सर्वांना खूप आवडले. तर माझी तब्येत नव्हती ठीक, त्यामुळे मी काय आजच्या व्हिडिओमध्ये नाही आलेली. तर हा थोडासा गावाकडचा व्हिडिओ होता, तर तुम्ही बघू शकतो त्याला काय म्हणतात सांगा. तर मी याला गोगलगाई अशी म्हणते, तुम्ही काय म्हणतात ते पण खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडीशी तब्येत ठीक नसल्यामुळे मी आजच्या ब्लॉगमध्ये काही आलेले नाही आहे, पण किती छान दिसत आहे ना. राज सांगत होता तुमच्या सर्वांना हे आज व्हिडिओ शेअर करायला, त्याच्यामुळे हे जो आहे ना व्हिडिओ म्हणजे जे काही तुम्ही याला म्हणत असेल ते तुम्ही सांगावं म्हणून मी हा ब्लॉग तुमच्यासाठी आज घेतला.
गोगलगाय बघ पिलू, मी व्हिडिओ बनवले गोगलगायचा.
आणि तुम्हाला सुद्धा विचारावं म्हटलं की तुम्ही नेमकं याला काय म्हणतो, कारण राज तर हा व्हिडिओ बघून खूप खुश होत असतो, त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा दाखवलं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Thank you, bye bye.